नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद. मित्रांनो, एक छोटासा अपडेट घेऊन मी तुमच्या समोर आलेला आहे. अपडेट तशी फारशी विशेष नाही, पण एक मार्मिक सूचना पवित्र पोर्टलने केली, ते तुमच्या समोर आणावी असे मला वाटलं, म्हणून मी तुमच्या समोर आलोय. एक काही वेळापूर्वीच पवित्र पोर्टलने एक सूचना प्रसिद्ध केली आपल्या वेबसाईटवर. तर काय आहे सूचना आपण बघूया. बघा, ही सूचना आत्ता काही वेळापूर्वीच प्रसिद्ध झालेली आहे. त्यातला पहिला मुद्दा आहे, पवित्र पोर्टल मार्फत होणारी शिक्षक पदभरती व याद्या ह्या संदर्भात अधिकृत माहिती देणारे पवित्र पोर्टलवरील one and only news bulletin हाच एकमेव विश्वासार्ह मार्ग आहे. दुसरी सूचना आहे, सतत संभ्रम निर्माण करणे व त्यातून स्वतःचं महत्व वाढवून घेण्याचा प्रयत्न करणे हाच ज्यांचा धंदा आहे अशा प्रवृत्तीला दूर करावे, याबाबत योग्य ठिकाणी नोंद घेतली जात आहे. आणि तिसरा पॉइंट किंवा तिसरी सूचना आहे, पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये यादी लावण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. याबाबत अधिकृत घोषणा पोर्टलवरूनच होईल, तोपर्यंत प्रमाणपत्र पडताळणीसाठी तयार ठेवणे किंवा शिक्षक झाल्यावर काय करायचं याचं नियोजन करा. बघा मित्रांनो, की प्रथमच असं अप्रत्यक्ष पवित्र पोर्टलनी सांगितलं की 2 ते 3 दिवसात यादी आम्ही जाहीर करू. म्हणजे काय, तर साधारणतः मंगळवारी संध्याकाळपर्यंत ही यादी आपली वेबसाईटवर प्रसिद्ध होण्याची दाट शक्यता आहे. कारण ज्या अर्थी पवित्र पोर्टलवर 2 ते 3 दिवस सांगितले त्या अर्थी आपण 3 किंवा 4 दिवस जरी पकडले तरी मंगळवारी किंवा बुधवारी आपली यादी प्रसिद्ध होण्याची दाट शक्यता आहे. आणि मी मागे तुम्हाला बोललो होतो माझ्या परवाच्या व्हिडिओमध्ये की मंगळवारी जरी यादी प्रसिद्ध झाली नाही, बुधवारपर्यंत जाईल, गुरुवारपर्यंत जाईल. लेट होत असेल तर घाबरायचं कारण नाही, कारण प्रक्रिया सुरू असते. प्रक्रियेला किती वेळ लागू शकतो एक्झॅक्टली हे कोणीच सांगू शकत नाही, पण एक टेंटेटिव्ह अंदाज आता आज आपल्याला पवित्र पोर्टलने दिला की 2 ते 3 दिवस लागतील. मित्रांनो, पवित्र पोर्टलने अजून एक खूप मार्मिक सल्ला दिलेला आहे की तुमची फाईल तयार करायची आहे. आता फाईल तयार करायला फार दिवस लागत नाही, फाईल अनेकांच्या फाईल सगळ्या रेडी आहेत. तर एक मार्मिक सल्ला असा दिला आहे की शिक्षक झाल्यानंतर तुम्ही काय कराल याच्यावर विचार करा किंवा याची तयारी करा. म्हणजे जर तुम्ही शिक्षक झालात तर शिक्षक म्हणून तुम्हाला काय करायचं आहे मुलांच्या विकासासाठी, त्या संस्थेच्या किंवा त्या शाळेच्या विकासासाठी, याची ब्लूप्रिंट तुम्ही तयार करा, असं इनडायरेक्टली तुम्हाला पवित्र पोर्टलने सुचवलेलं आहे. म्हणजे तुम्हाला उद्यापासून जे काम करायचं आहे शिक्षक म्हणून, ते कामाची पूर्वतयारी आजच करा. तर कुणाचं सिलेक्शन होईल कुणाचं होणार नाही माहीत नाही आपल्याला, पण आजच आपण आपलं सिलेक्शन होईल की नाही या भीतीमध्ये न राहता आपण शिक्षक झाल्यानंतर काय करणार आहोत याची ब्लूप्रिंट तयार करा. किंवा त्याहीपेक्षा मी माझ्या मागच्या काही व्हिडिओमध्ये नेहमी सांगत आलो की आपल्याकडे वेळ भरपूर आहे. स्पर्धा परीक्षा ही एक असं फील्ड आहे की जिथे तुम्हाला अमर्याद संधी आहे.
स्पर्धा जास्त असली तरी संधी पण भरपूर आहे. जिथं तुम्ही स्किल दाखवाल किंवा जो स्किल दाखवेल तो पुढे जाईल. आता पवित्र पोर्टलच्या साठी टेट परीक्षा जी झाली, त्या टेट परीक्षेमध्ये अनेक उमेदवारांना खूप मोठ्या मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागलं. खूप अवघड अवघड प्रश्न विचारले गेले. मग असे अवघड प्रश्न जर विचारले जात असतील तर आपण त्याच्यावर तयारी करायला हवी. कशी तयारी करायची, ते प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे, त्यासाठी कुठले कुठले स्टडी मटेरियल वापरायचं आणि आपली ही अभ्यासाची प्रक्रिया सतत सुरू असली पाहिजे. अगदी तुम्ही उद्या शिक्षक झालात तरी तुमची अभ्यासाची ही सवय कायम राहिली पाहिजे, कारण ज्ञान ही एक अशी एकमेव वस्तू आहे की ती हे जगात तुम्हाला ताट मानेने जगायला शिकवते. आणि म्हणून मित्रांनो, सदुपयोग करा वेळेचा. वेळ निघून गेल्यानंतर त्या वेळेचा पश्चाताप करण्यात काही अर्थ नसतो. एक म्हण आहे मित्रांनो की संधी येताना कुरूप रूप धारण करून येते आणि जाताना सुंदर रूप धारण करून जाते, मग तिच्यामागे धावण्यात काहीच अर्थ नसतो. तर वेळेचं महत्व ओळखा आणि आपल्या कामाला लागा. मित्रांनो, मी असं म्हणत नाही की तुम्ही काहीच करत नाही, तुम्ही प्रत्येक जण काही ना काही करत असाल, पण एका वेगळ्या दृष्टीने कोणातून करा. आता आपण इतके दिवस करता आला असेल, त्या मार्गाने जर आपल्याला अपयश येत असेल किंवा यशाची शाश्वती वाटत नसेल तर मार्ग बदला, आपला रस्ता बदला, अभ्यासाची पद्धत बदला आणि आपल्या वेळेचा सदुपयोग करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया लवकरच नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.